मन मंदिरा गजर भक्तीचा.
औंधकर साहेब त्यांनी बोलावं असं मी त्यांना विनंती करतो. जरा टाळ्या वाजवा.
माऊलींच्या आपल्या गावामध्ये आज ते 7-8 वेळा आलो असेल आणि दादासाहेबांनी सांगितलं म्हणून मी हात जोडलेले नाही कधी आजपर्यंत. आज म्हणजे गेल्या काही दिवसात आल्यानंतर मी जातोय तिकडं, पण झालं की मी मूळचा माझं संशोधनाचं काम जे केलं असेल ते नांदेडहून केलं होतं आणि 12 वर्षापूर्वी महेशराव आणि दादासाहेबांची भेट झाली असेल. महेशरावांना शोधत शोधत नांदेड आले, माझा वेध घेतला आणि प्रस्ताव मांडला की आपल्याला असं असं करायचं आहे. मगाशी दादासाहेब सांगितल्यावर मी नकार दिला होता की असं होणं शक्य नाही आहे, जे काही करायचं ते जे मनातली कल्पना आहे. माऊलींची कृपा, नांदेडहून मला हे करणं शक्यच नव्हतं. सर्वे करायला देखील आलो, त्या दरम्यान रात्री 2 दिवस थांबलो, परत काम करून परत गेलो. परंतु इथे येऊन जे काही काम करायचं होतं, जे काही अभ्यास करायचा होता, त्यामध्ये आपल्याला वास्तव्य आणि बाकीच्या गोष्टी करताना खूप गरज होती. माऊलींनीच माझी बदली औरंगाबादला केली, मी नांदेड सोडून दिली आणि 17 साली साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरला मी औरंगाबादला शिफ्ट झालो. आणि मग काय महेशरावांशी संपर्क झालो पुन्हा, म्हणजे जो विशेष मागं पेंडिंग राहिला असेल त्याला गती देता आली. चर्चा करताना अनेक गोष्टी होत्या ज्या खगोलीय घटनामध्ये बसत नव्हत्या, त्या पद्धतीने गणित करताना करावं लागल्या. सूर्याचं अध्ययन करण्यासाठी जवळजवळ 27-28 वर्ष झाली मी सूर्यावरती अध्ययन करतो आहे आणि खगोलशास्त्रामध्ये जवळजवळ 38 वर्ष झाली काम करतो आहे. परंतु जो प्रश्न समोर होता हा एकमात्र प्रश्न होता की ज्या पद्धतीने आज आपण जो प्रयोग केलेला आहे या ठिकाणी, हा एकमात्र प्रयोग होता, तो आता यशस्वी झालेला आहे. उद्या परवा आणि 3 दिवस हे जे आपल्याला सूर्य जर वेदर कंडिशन चांगले असतील तर जे काही दर्शन आहे माऊलींचं मुखदर्शन, हे सूर्याचं दर्शन जे भेटणार आहे साधारणतः 12 पावणे पाऊणच्या दरम्यान जी घटना पाहायला मिळेल असेल तुम्हाला बघायला भेटेल. मी दादासाहेबांचे आणि महेशरावांचे आधी आभार मानतो. एक वेगळी संकल्पना होती, असा प्रयोग कधी केलेला नाही, कुणी केलेला नाही आहे आणि आज या आपल्या गावामध्ये पूर्तता करता आलेली आहे. या दोघांचे आभार मानतो, आपल्या गावकऱ्यांचे आभार मानतो. नक्की इथे 2-3 दिवस हा मोठा सोहळा जो आहे हा आपण आपल्या डोळ्यांनी बघा काय होतं ते बघता येईल सगळ्यांनाच. आनंद येईल, नक्कीच आनंद येईल.
साहेब तुम्ही आभार मानण्यापेक्षा आम्ही तुमचे आभारी आहोत आणि धन्यवाद आहे तुम्ही. आम्ही तर सांगितलं ना, आमचं जीवन जरी तुमच्याशी उघडून लावलं तरी कमीच पडणार आहे आणि एवढं मोठं कार्य करतात, पण हे तुमचं मोठेपण आहे गावकऱ्यांचा, आमचा आभारी मानलं त्याबद्दल परत एकदा धन्यवाद देतो. 2 मिनिटं साहेब बोलतील.
मन मंदिरा गजर भक्तीचा.